नमस्कार मित्रांनो, मी आशिष राऊत पुन्हा एकदा Hi tech vision solution या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतोय. आज आपण व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की इझविजच्या सर्व्हिस सेंटरमध्ये आपण गेलो होतो. म्हणजे सर्व्हिस सेंटर बोलताना एक सेमिनार होता त्या ठिकाणी, त्या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन ट्रामा, Hikvision हे सर्व एकच ब्रँड आहे, त्यामध्ये ezviz पण येतं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपल्याला काय काय गोष्टी मिळाल्या त्याच्यामध्ये, तुम्हाला दाखवतो मी. आणि स्टिकर्स वगैरे मिळाले आणि पॅम्पलेटमध्ये न्यू जे कॅमेरेज आलेत त्याबद्दल माहिती दिली आहे. बॅटरी लाईफ्सवाले कॅमेरे आलेत, परत wireless cameras, N V R वगैरे सर्व गोष्टी अशा नवीन आल्यात वायरलेसमध्ये. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे सेमिनार होता आणि कोणत्या कोणत्या प्रकारे माहिती दिली आपल्याला आणि न्यू कॅमेरेज कोणते कोणते आलेत. त्याच्यामध्ये अप्रतिम असं सेमिनार होता, लाईव्ह सेमिनार होता. त्यामध्ये कॉन्फिगर कसं करायचं सिस्टमला, न्यू कॅमेराज ॲड कसे करायचे, वायरलेस कॅमेराज ॲड कसे करायचे नेटवर्कमध्ये घेऊन, सर्व गोष्टींची आम्हाला माहिती दिली त्या ठिकाणी. चला तर मित्रांनो, आपण पुढे होऊया, तुम्हाला दाखव. सर्वप्रथम आपल्याला एक सुंदर अशी बॅग मिळाली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टिकर आहेत, मार्केटिंग, ट्रामाचं बुक तर आपल्याला नेहमीच मिळतं तिथे. त्यानंतर पॅम्पलेट्स आहेत, ब्रोशर टाईप त्यांनी दिलं आहे, कोणते कोणते न्यू मॉडेल्स आले आहेत. न्यू कॅमेरा आहे सी सिक्स. सेकंड कॅमेरे हे नॉर्मल स्मॉल कॅमेरेज आहेत. आपल्याकडे एक कॅमेरा अवेलेबल आहे, त्यामध्ये बघू शकता. थ्री सिक्स्टी कॅमेराज येते, लॅनपोर्ट विथ लॅनपोर्ट येतं. आउटडोअर कॅमेरा कलर व्ह्यू, आपण आउटडोअरच आहे. सी एट सी आम्ही इन्स्टॉल केलेला आहे. खूप जबरदस्त क्लिअरिटी आहे कॅमेऱ्याची. हे पण आउट आउटडोअर कॅमेराज आहेत. पण आउटडोअर कॅमेरा, हा न्यू कॅमेरा आत्ताचा एच एट सी. याच्यामध्ये ए I functions आहेत. याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला व्ही सायकल डिटेक्टर पण येतं, दोन्ही पण ए I detector आहे. फोर मेगापिक्सलमध्ये अवेलेबल आहे हा, त्याच्यामध्येच येतं ते. बॅटरी बॅकअपवाला, बॅटरी बॅकअप कॅमेराचा आहे. मॉडेल नंबर तुम्ही बघू शकता, E B three, E B three, हे C B three, sorry E B three आणि सी बी थ्री असे दोन मॉडेल येतात. त्याच्यामध्ये थ्री मेगापिक्सल आणि टू मेगापिक्सलमध्ये, मेगापिक्सलमध्ये फरक आहे, बाकी सर्व सेमच आहे.
Up to one twenty days. पण याच्यामध्ये वन ट्वेंटी डेजचं बॅकअप जे म्हणजे वन ट्वेंटी डेजचं जी बॅटरी लाईफ आहे ती वन डेसाठी फक्त सिक्स्टी मूव्स म्हणजे साठ मूव्स झाले पाहिजे तरच ती तेवढा दिवस चालते. प्रॉपरली तुम्ही शंभर दोनशे वेळा त्याच्यासमोर जर तुम्ही रेकॉर्डिंग म्हणजे मोशन डिटेक्टरवरती टाकून जर रेकॉर्ड करत राहिलात तर त्याची बॅटरी लाईफ एवढी नाही देत. हा पण कॅमेरा आहे, स्मॉल कॅमेरा आहे खूप, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तुमच्यासाठी व्हिडिओ बनवली आहे मी. हे सोलर पॅनल आहे. सोलर पॅनलला हे तुम्ही दोन कॅमेरेज कनेक्ट करू शकता. हे दोन कॅमेरेज जे आहेत ते सोलर पॅनलवरती कनेक्ट होतात. आउटडोअरला तुम्हाला गरजच नाही, अनलिमिटेड तुम्ही कुठेही फार्म वगैरेमध्ये कनेक्ट करू शकता. स्मार्ट लॉक येते, लॉक पण अवेलेबल आहेत, आता जस्ट लॉन्च झालेत लॉक, बघू शकता. फिंगर आहे, कीपॅड आहे, कार्ड आहे आणि की आहे. अलाराम तुम्ही बेल कनेक्ट करू शकता. बॅटरीवरती सेल आहे, त्याच्यामध्ये चार सेल लागतात आणि तुम्हाला स्टेटमेंट पण मिळते, म्हणजे लॉक जे पाहिजेत आपल्याला ते मिळतात. U S B connection, battery life तुम्ही बघू शकता फीचर्स काय काय आहे त्याच्यामध्ये. व्हिडिओ डोर फोन अपकमिंग आहे, व्हिडिओ बेल बॅटरीवरतीच चालते पूर्णपणे. हे सर्व अपकमिंग प्रोडक्ट्स आहेत, अजून आले नाही आहेत मार्केटमध्ये. या प्रकारे हे आपल्याला त्यांनी ब्रोशर दिलं आहे. सेकंड आहे ब्रँडिंगचा पेन आहे, बघू शकता तुम्ही, ब्लॅक पेन आहे. त्याच्यानंतर एक सुंदर असं प्रोडक्ट आहे किचन, मला खूप आवडला. स्मॉल असे कॅमेरेज आहेत, नवीन जे प्रोडक्ट आले आहेत, नॉर्मल ब्रँडिंग आहे, बस खतम. हा कॅमेरा आहे. आणि आता बघूया आपण सेमिनारमध्ये आपल्याला काय काय दाखवलं आहे ते.
आगे से चालू होता है व्हाट्सएप। फिर ये वाला जो है, इसमें आप बोल रहे हो कि एक दूसरा मॉडल भी सी वन सी खाली है, बी वाला नहीं, वो hundred and thirty देता है क्या?
आप video door करते हो क्या? लेकिन वो इतना कुछ है नहीं वैसे. आपने नहीं किया था क्या?
इसका भी सेम है ना, हंड्रेड एंड टेन?
किया किया टेक्निकल सपोर्ट पे फोन किया, कैसे सपोर्ट कैसे मिला आपको?
ये फोर एम एम का बोल रहे हो, इसमें टू
सेम, मतलब पैनल सेम रहेगा। मोस्ट ऑफ the requirement अभी मार्केट में चल रहा था कि ezviz के सारे वाईफाई कैमरे है, कोई फोर जी कैमरे कहाँ पे, तो फोर जी कैमरे अपने पास अवेलेबल नहीं है। इनबिल्ट अभी लॉन्च हुआ है और अभी इसके साथ अभी शायद से आपके पास प्रोडक्ट अवेलेबल नहीं होगा, क्योंकि तो बहुत आपको रियल टाइम बेस में नोटिफिकेशन जाएगा और उसके साथ साथ ये कैमरा में आपको कस्टमाइज वॉइस आप अपलोड भी कर सकते हो टेन सेकेंड का। मतलब आपने आपके घर के सामने एक एरिया ड्रॉ किया है, वो एरिया ड्रॉ करने के बाद अगर कोई वहाँ पे गाड़ी पार्क करता है तो आपके कैमरा में से ऑटोमेटिक आवाज़ जाएगा जो आपने कस्टमाइज अपलोड किया है, वेव फॉर्मेट में आपको अपलोड करना है। तो अपलोड करोगे तो वहाँ पे आप देखेंगे please don't park here, this is private parking, ऐसा आप कस्टमाइज वॉइस वहाँ पे अपलोड कर सकते हो।
भी डिफाइन होता है, चेंज होता है, वन ट्वेंटी डेज से कम भी हो सकता है, अप्रॉक्सीमेटली नाइन्टी डेज भी आ सकता है, क्योंकि ये मोशन पे भी चलता है या कंटिन्यू एन वी आर ले सकते हो जो कि है Hikvision का। और इसमें आप ezviz के कैमरे लोड कर सकते हो और रिकॉर्डिंग और ज़्यादा यूज़ कर सकते हो, मतलब रिकॉर्डिंग स्टोरेज आपका बढ़ जाता है टू फिफ्टी सिक्स जी बी से लेके। अभी इसमें क्या था, आप मोबाइल पे जब वापस से प्लेबैक में जाने की गरज नहीं है, इधर से ही आपको प्लेबैक भी मिल रहा है। पहले क्या था, आपको क्लिप करना पड़ता था, हर एक को वीडियो को एक क्लिपिंग करके बाद में एक्सपोर्ट करते थे।
बंद करने का उधर ही सेटिंग से है क्या?
Same same smart.
Transaction होते हैं तो आपको वन ईयर का मिलता है, बट।